नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून महापौर बाबासाहेब वाकळे यांनी महापालिकेत पत्रकारांचा सत्कार केला. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने सहा जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून महापौर बाबासाहेब वाकळे यांनी महानगरपालिकेत पत्रकारांचा सत्कार केला. छोटेखानी कार्यक्रमात महापौर बाबासाहेब वाकळे, उपमहापौर मालन ढोणे, भाजप नेते सुवेंद्र गांधी यांच्यासह भाजपचे नगरसेवक उपस्थित होते. यावेळी पत्रकार आणि महापौर यांच्यात शहराच्या विकासासाठी काय पावले उचलली गेली पाहिजे या विषयावर चर्चा झाली.
महापालिकेत जे काही चांगल्या वाईट घटना घडणार आहेत, घडत आहेत, त्या पत्रकारांपर्यंत पोहोचवत तुमच्या माध्यमातून. आम्हाला काही कळून आम्ही काही हे करण्यापेक्षा अधिकृतपणे मग काही वाईट घडलं असेल तर नाही बाबा हे वाईट घडलेलं आहे हे पण सांगा. आणि चांगलं तर आम्ही तुम्ही सांगताच आहे, तुमच्या प्रेस नोट येतात, तुमच्या चर्चाही होतात आणि आम्ही पण नगरचे सन्मान्य नागरिक आहोत, म्हणजे आम्ही काही नगरच्या बाहेरचे नाही आहोत किंवा तुमचे काही शत्रू नाही आहोत. महापालिकेच्या माध्यमातून शहराचा विकास व्हावा ही आमची पण गरज आहे इथले नागरिक असल्यामुळं. तुम्ही जे काही म्हणतात की बाबा बाहेरच्या चांगली शहरं पाहून त्याचा विकास करतात, छानपैकी करा तुम्ही. सर्व पत्रकार तुम्हाला मनापासून साथ देतील त्या कामाला. त्याच्यात ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी ज्या कशा मांडायच्या किंवा त्या कशा सोडून घ्यायच्या यासाठी काय लागली आमची मदत, तर पत्रकारितेच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे जनतेपर्यंत हे सगळं नेऊ. तुमचा कारभार चांगला हो, तुमच्या हातून नगरच्या विकासाला चांगलं मिळो, एवढ्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या सर्वच मान्यवरांचं परत एकदा स्वागत करतो आणि पत्रकार दिनाच्या आपल्या प्रथमतः सर्व तुम्हाला पुन्हा या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे महापालिकेच्या वतीनं आपणास खूप खूप शुभेच्छा. निश्चितपणानं ज्याचा इतिहास जो प्रत्यक्ष कागदावर आणला जातो तो म्हणजे पत्रकार. आत्ताच सांगताना सांगितलं की बाबा पत्रकार ज्यांनी ही चालू केली अठराशे चौतीस साली, असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या प्रेरणेनं आज हा पत्रकार दिन साजरा केला जातो असे आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांच्या याला स्मरण करून निश्चितपणानं आपण ही, ही सुरुवात केली. कारण की आज आपण पाहतो की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार. कारण की लोकशाहीवर काही गोष्टी झाल्या तर प्रथमतः पत्रकार त्या गोष्टींना बाजू मांडत असतो, मग तो न्याय असो अन्याय असो, या चारही बाजूनी आणि त्या चौकटीच्या आत राहून पत्रकार निश्चित आपलं काम करत असतो आणि त्या माध्यमातून समाजामध्ये एक प्रतिबिंब उभं करत असतो की समाजात कोणत्या दिशेने चालला आहे आणि येणारी वाटचाल कशी असणार, उद्याचं भविष्य कसं असेल आणि उद्याच्या येणाऱ्या भविष्यात काय अडचणी, या पत्रकाराच्या माध्यमातून निश्चितपणे समाजाच्या प्रत्येक दारात त्या गोष्टी जात गेल्या जातात. कारण की माणूस किती शिकला पण तो आयुष्यभर शिकत असतो. ही भावना निश्चितपणानं या ठिकाणी पत्रकारांच्या माध्यमातून समाजामध्ये प्रेरणा देणारी असते. कारण की आज आपण पाहतो की अनेक घटना घडतात. आज नवीन नवीन मीडियाला तेव्हा फक्त वृत्तपत्राला किंमत होती, पण आज निश्चितपणानं सोशल मीडिया असेल छायाचित्रकार असेल, या प्रत्येकाच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आज समाजाला प्रेरणादायी काम निश्चितपणे केलं जात आहे. उद्याचं भविष्य कसं राहील या उद्देशानं त्यामध्ये आता आपण पाहतो की प-, पेपर उघडलं तर त्यामध्ये पूर्ण गोष्टी छापल्या जातात. मग न्याय अन्याय, नवीन नवीन येणारे भ-, भावी नवीन पिढीला काय नवीन नवीन काय टेक्नॉलॉजी आली, मग नवीन आता काय व्यवसाय करू शकतो, मग प्रत्येकाला ते मार्गदर्शन म्हणजे आज पत्रकार हा प्रत्येक क्षेत्रामध्ये आज अवलंबून म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये माणसाला त्याची गरज आहे. कारण की प्रिंट मीडिया ह्या माध्यमातून निश्चितपणानं वृत्तपत्र एक समाजाची एक निश्चितपणे एक प्रकारचा आरसा आहे की आपल्याला उद्या भविष्यात कुठं जायचं असेल तर आपण पहिले पेपर बघतो, मग कुठं नोकरीला जायचं असलं तर आपण पेपर उघडतो, काही गोष्टी घडल्या समाजात त्या पेपरमध्ये बघतो, काही घटना या बाकीच्या राज्यात घडल्या, काही संस्कार आपले घ्यायचे असेल तरी आपण मग पंचांग असेल, मग काही गोष्टी असेल तर निश्चितपणे या ठिकाणी पत्रकारांच्या माध्यमातून त्या दैनिकाच्या माध्यमातून आपल्या समाज उपयोगी ज्या वस्तू असतात त्या बघा सर्च करण्याचं काम निश्चितपणे या दैनिकाच्या माध्यमातून होतो. आणि निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये आज आमची अहमदनगर महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीचा प्रथमच महापौर या ठिकाणी बाबासाहेब वाकळेच्या रूपाने झाला आहे, मालनताई ढोणेच्या रूपाने या ठिकाणी आम्हाला उपमहापौर लाभला आहे. तर निश्चितपणे आपल्या सर्व पत्रकार बंधूंना एवढंच आमच्याकडून अपेक्षा आहेत की नगर शहर आम्हाला आज पुढे न्यायचं आहे. निश्चितपणे आपण आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण दरवेळी सांगतो की नगरची आणि भावी भविष्य कसं आहे, तर निश्चितपणानं आता आपल्याला भविष्याकडे वेध चाल-, वेध करत असताना दोन हजार म्हणजे आपल्या एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना आधुनिकच्या माध्यमातून आपल्या दैनिकीच्या माध्यमातून निश्चितपणाने एक चांगल्या प्रकारचं काम आम्हाला या नगर शहरामध्ये उभं करायचं आहे. त्यासाठी आपल्या प्रत्येक पत्रकाराचं आपल्या प्रत्येकाच्या लेखणीतून आपल्या प्रत्येक चित्रातून किंवा आपल्या मीडियाच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या नगर शहर हे भविष्यात कसं राहील या उद्देशाने आम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. आणि ते काम करण्याची ताकद ही आपल्या फक्त दैनिकात आहे. त्या दैनिकाच्या माध्यमातून निश्चितपणानं आम्हाला एक चांगला या ठिकाणी एक पाठ आपला पा-, पाठिंबा किंवा कुठेतरी आपल्या दैनिकात एक प्र-, चांगल्या प्रकारचं आम्हाला उत्तेजन करतं म्हणजे उत्तेजनार्थ म्हणजे एक चांगल्या प्रकारची प्रेरणा देण्याचं काम आपण निश्चितपणे आम्हाला करावं अशी आपल्या पण अपेक्षा आहेत. आणि निश्चितपणाने या दैनिकीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या निश्चितपणे नगर शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपल्या प्रत्येकाच्या आम्हाला लेखणीची गरज आहे.
अशी सहकार्य करून आम्ही केलेल्या चांगल्या कारभाराची चांगली प्रसिद्धी करावी. वेळोवेळी आम्हाला योग्य मार्गदर् मार्गदर्शन करावं. आमचे काही जे चुकीचे लेख गेले असतील तर त्याची आम्हाला सूचना द्यावी, आम्ही ते आनंदाने मान्य करू. आणि आज या पत्रकार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपण जे काम करता ते लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणलं जातं, ते खरोखर त्याचं कार्य महान आहे. आज आपण पाहतो, आम्ही समाजामध्ये वावरतो, आपण किती जणांना सांगू शकतो, पण पत्रकार म्हणजे तुमच्या पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून हे वाढत असताना वाढता चांगलं आहे, पण याबरोबर आपण समाजाचं बी काही देणं लागतो, असेही काम पत्रकारांनी करता अजून ते वाढवण्याची गरज आहे असं मला वाटतं. वाढवलं तर बरं होईल आणि आपण चांगलं काम करावं, आमच्याकडून पण चांगलं काम झालं पाहिजे. तुमच्या माध्यमातूनच मी जे पेपरला दिलं होतं का बा काही आपण तज्ज्ञांची समिती नेमणार आहे, त्यातून मार्गदर्शन, तर त्यातून एक दोन असे चांगले मार्गदर्शन म्हणजे हे भेटले मला पॉईंट का ज्या आपला कचरा डेपो आहे त्या कचरा डेपोचा अख्ख्या शहराला ताण होतो. तर त्या कचरा डेपो जर आपण दहा वीस किलोमीटरवर कुठं टेकडी, जिथं काही पीक नाही, जिथं काही वस्ती नाही, अशा ठिकाणी जर कचरा डेपो नेला तिथं आणि स्वस्तात जमीन पण भेटेल तिथं, अशा ठिकाणी जर आपला कचरा डेपो कोणालाही त्रास होणार नाही, कोणालाही म्हणजे कोणाचं ऑब्जेक्शन राहणार नाही, अशा ठिकाणी कचरा डेपो नेऊन तिथं जर केलं, खरोखर अत्यंत चांगली मागणी म्हणजे लोकांनीच मला सांगितली आणि ही म्हणजे आपल्या माध्यमातून आली हे <clears throat> मी सांगतो तुम्हाला. तसेच असे अनेक प्रश्न आहेत. किंवा आता दुसरं आपलं सावेडीला आपल्या सावेडी महापालिकेच्या माग माग एक बिल्डिंग उभं राहून त्याला दहा पंधरा वर्ष झाली पडून ये नुसती, इतकी मोठी बिल्डिंग बांधली पण ती पडून एवढ्या चांगल्या स्पॉटला असून. तर आपण आपले महापालिकेचं कार्यालय आणि टाउन प्लॅनिंग ते जर मागं नेलं आणि पुढची बिल्डिंग भाड्याने दिली तर ती एका मिनिटात भाड्याने दिली. अशा छोट्या गोष्टी पण फार महत्त्वाच्या आहेत, त्यातून महापालिकेचं उत्पन्नसुद्धा वाढेल. आप आणि महापालिकेचं ऑफिस मागं गेलं प्रत्येकाला तिथं येणंच आहे, टाउन प्लॅनिंग मागं गेलं येणंच आहे, तिथं सगळे येतील. किती छोटी बाब आहे पण किती महत्त्वाची पण आहे. असं सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन, तुमचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला पालिका चालवायची. तुम्ही म्हणजे मी तर म्हणतो <clears throat> इतकं महत्त्वाचे आहे, तुम्ही जर ठरवलं नक्कीच आम्हाला तुम्ही हिरो करू शकता आणि झिरो करू शकता. किती चांगलं केलं आणि तुम्ही छापलंच नाही, निगेटिव्ह छापलं तर काय येणार, जनतेला काय माहीत होणार. त्यामुळं आपला रोल फार महत्त्वाचा आहे. आपल्या एकदम चांगलं काम आहे ते काम, आणि आम्ही तर अशीच आशा बाळगणार, आम्हाला उत्साह वाढवण्यासाठी आमच्या चांगल्या बातम्या द्या, त्याला चांगली प्रसिद्धी द्या. चांगलं काम केलं तर ते छोटं न छापता जरा चांगलं छापलं आमचा उत्साह वाढेल. असं जर केलं तर आपल्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण नगर शहराचा विकास करू. जसं म्हटलं आत्ता सगळ्यांनीच का केंद्रात सरकारी, राज्यात सरकारी आणि महापालिकेत सरकारी, पण या निमित्ताने मी खात्री आणि विश्वास देतो नक्कीच भाजपचा महापौर हा नगरचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज पत्रकार दिन काल झाला, पण आज सांगतो काही हो का नाही हो, सीना नदीचं जे सुशोभीकरण आहे ते आम्ही लवकरात लवकर, जरी महापालिकेत आता अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलं बा महापालिकेत पैसे नाही, पैसे नसले तरी आम्ही आठ ते पंधरा दिवसात सीना नदीचं सुशोभीकरण म्हणजे झाडं लावणे, झाडं लावायला जास्त पैसे लागणार नाही. मनात इच्छा असली ना कसंही होईल. आम्ही खाजगीकरणातून काही व्यापारी असतील, उद्योगपती असेल यांना बरोबर घेऊन सीना नदीचं सुशोभीकरण चालू करू. त्यामध्ये प्रशासनाचे सहकार्य लागत, उपायुक्त आपले उपायुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त आयुक्त असतील, आम भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक असतील, उपमहापौर असतील, असे विषय मांडू आपण का खरोखर नगरला एक वेगळा महापौर अशा पद्धतीचं काम करण्याचा आमचा मानस आहे. यात आपलं सहकार्य आम्ही अपेक्षित धरतो आणि ते देतात हे खात्री आहे. आम्ही सगळं महापालिका आणि शहराचं, मी कालच माझ्या भाषणात एकच मिनटं बोललो असेल, पण सांगितलं पत्रकारांसाठी सुद्धा एक जागा पत्रकार भवन म्हणून देण्याचा आमचा मानस आहे. तुम्ही मागणी नाही केली तरी आम्ही देतो. पहा याच्यावरूनच ओळखा आम्ही किती मदत करतो.
कुठे देणार म्हणजे गावात देणार का इथे देणार?
तुम्ही म्हणता तिथं देऊ, तुम्ही म्हणले ना
आम्हाला आहे ना आता इथं झाला विषय निघाला तर हरकत नाही. ते स्वागत कक्षाची जी जागा आहे खालची, होय मयूर,
कुठेही पत्रकार कक्ष
तिथं आम्हाला हे द्या.
हा, पत्रकारांना एक कक्षात आहे.
म्हणजे जो एंट्रीचा जो हे आहे आपला जिन्याखालची जी खालची हे आहे ना ती,
जिन्याखालची रूम रिकामी पडलेली आहे.
हा
रिकामीच आहे. जिन्याखालची रूम रिकामीच आहे.
हो मग रिकामीच आहे ती
इतर महापालिकेमध्ये आहे कक्ष.
जिन्याखालची जी रूम आहे ना
इतर महापालिकेत आहे, इथं पण देऊन टाकू. तुम्ही मागितलं नाही, मी दिलंय. मी आधी काल पण बोललो, मी तर इथं तर देऊच कक्ष, पण समजा हे सगळं झालं महापालिकेच्या भेटला, पण पूर्ण शहरासाठी पुढं जर सरकारी जागा ओपन स्पेस एखादा चांगला असेल तिथं दहा टक्के बांधकाम करता येतं, तिथं करू शकतो.
बरं का. आणि आता आमचं बांधकाम निम्म झालेलं आहे, त्याचंच मदत करा पत्रकार चौकात झालं ना ते ते का आता नवीन घेऊन कुठं बांधत बसतात, परत त्याला ते कोणी बांधायचं काय बांधायचं हा प्रश्न व्हायचा, त्यापेक्षा जे आहे तेच बांधून द्या म्हटलं.
कुठं कुठं चालेल पत्रकार चौकात? ठीक आहे, पत्रकार चौकात तिथं मदत करू. म्हणजे पहा, आम्ही फक्त शहराचा नाही, सगळ्यांचा सर्व घटकांचा विचार करतो, सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. आपणही बरोबर राहा, सगळे मिळून आपण नगर शहराचा विकास करू, एवढंच या निमित्त सांगतो.